नमस्कार मी किरण जाधव आणि आपण पाहत आहे महाराष्ट्र चोवीस तास न्यूज पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी तरुण वर्ग देवदेश आणि धर्मासाठी महत्त्वाचा गंजून मरण्यापेक्षा झिजून मरा कडू भाऊ काळे योगीराज सद्गुरु गंगागिरीजी महाराज अखंड हरिणाम सप्ताह वर्ष एकशे अठ्याहत्तर व ब्रह्मलिन सद्गुरु नारायणगिरी महाराज गुरुवर्य हिंदू धर्म रक्षक हबप रामगिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादानं संपन्न होत असलेला अखंड हरिणाम सप्ताह बैठकीचं आयोजन नागेबाबा उद्योग समूहाचे अध्यक्ष कडूभाऊ काळे यांच्या अध्यक्षतेखाली आज देवगाव शनी रामेश्वर सप्तकृषी येथे करण्यात आलं होतं तरुण वर्ग तसेच कमिटीतील माता भगिनी यांना कडू यांनी मार्गदर्शन केलं प्रत्येकाच्या मनामध्ये सेवाभाव असला की कोणतीच गोष्ट अशक्य नाही असं देखील त्यांनी आवर्जून सांगितलं सरला बेटाचे विश्वस्त हब मधुकर महाराज यांनी येत्या एक एकोणावीस तारखेला ध्वजारोहणाच्या कार्यक्रमासाठी सर्वांनी हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहावं असं आव्हान केले यावेळी सरला बेटाचे विश्वस्त हब ब मधुकर महाराज विश्वस्त बाबासाहेब चिडे गोल्हार साहेब सप्ताहाचे उपाध्यक्ष हब ब प्रेममूर्ती हरिशरण गिरीजी महाराज आणि विश्व विश्वनाथ गिरी महाराज हबप संदीप महाराज हबप योगानंद गिरीजी महाराज हबप सुदाम महाराज हबप दत्त महाराज खपके हबप विक्रम महाराज वंदनाताई मुरकुटे निराज भैया मुरकुटे किशोरण्णा थोरत अविनाश पाटील गलांडे तसेच परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते महाराष्ट्र चोवीस तास न्यूज साठी वैजापूर सप्ताह प्रतिनिधी रवींद्र पवार